राज्यात महायुती सरकारमध्ये कुरघोडीचं rajkaran सुरू आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. अगोदर प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा वॉर असताना आता मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षापाठोपाठ उपमुख्यमंत्री eknath shinde वैद्यकीय कक्ष सुरू केला जाणार आहे. याचाच धागा पकडत राज्यात दोन सत्ता केंद्र असल्याची टीका विरोधकांनी केली, तर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावत महायुतीत कोणतेही कोल्ड वॉर नसल्याचं खुलासा केलाय. राज्यातील गरीब आणि गरजू रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून होणारी मदत मोठा आधार ठरतोय. आता मुख्यमंत्र्यांच्या वैद्यकीय मदत कक्षाच्या धर्तीवर एकनाथ शिंदेंकडून उपमुख्यमंत्री सहाय्यक वैद्यकीय कक्षही सुरू करण्यात आलाय. मंत्रालयाच्या पहिल्या मजल्यावर हा कक्ष सुरू होणार आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष असतानाच उपमुख्यमंत्र्यांनी वेगळा वैद्यकीय सहाय्यता कक्ष स्थापन करण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. यावरून विरोधकांनी महायुतीतल्या मतभेदावर बोट ठेवलं. राज्यात समांतर सरकार सुरू करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची टीका विरोधकांनी केली. मंत्रालयात समांतर सरकार सुरू आहे असे संजय राऊत म्हणाले, तर सरकारमध्ये सध्या दोन तोंड एका बाजूला तर एक तोंड दुसऱ्या बाजूला असं काँग्रेस नेते वडेट्टीवार म्हणाले. पण हा वैद्यकीय सहाय्यता कक्ष सुप्त संघर्षाचा एकमेव कारण आहे असं नाही, तर यापूर्वी असे प्रकार घडले आहेत. ST महामंडळाच्या अध्यक्षपदासाठी शिवसेना नेते आणि राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक इच्छुक असताना परिवहन सचिवांना याचं अध्यक्षपद देण्याचा निर्णय 6 फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांनी घेतला. 7 फेब्रुवारीला राज्याचे वन मंत्री गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात जनता दरबार घेण्याची घोषणा केली. 9 फेब्रुवारीला राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणात केवळ फडणवीस आणि अजित पवारांचा समावेश होता. एकनाथ शिंदेंचा यात समावेश नव्हता. नंतर मात्र यात दुरुस्ती करून एकनाथ शिंदेंचा समावेश करण्यात आला. आपल्याला विश्वासात न घेता MIDCच्या अधिकाऱ्यांकडून धोरणात्मक निर्णय घेत असल्याचा तक्रार उद्योगमंत्री उदय सामंतांनी 10 फेब्रुवारीला केली होती. मला हलक्यात घेऊ नका असं वारंवार eknath shinde म्हणतायत. हे विधान ठाकरेंच्या पक्षासाठी असल्याचा भाजप नेत्यांनी दावा केला होता. मात्र विधान ठाकरेंपेक्षा भाजपासाठी जास्त होतं का अशी चर्चा सुरू आहे.